Morning all of you. तर आज आपलं जे पाच दिवसीय शिक्षक क्षमतावृद्धी जे प्रशिक्षण चालू आहे हदगाव या ठिकाणी हायस्कूलमध्ये, तर त्यामध्ये आज शेवटच्या दिवशी आपल्या सर्वांना गटकार्य दिलेलं होतं. तर आमचा गट रॉयल टीचर्स ग्रुप, आज आमच्या गटाचं आम्ही सादरीकरण करत आहोत. तर त्यामध्ये आम्ही विषय निवडला आहे मराठी आणि विकास क्षेत्र निवडला आहे सौंदर्य दृष्टी आणि सांस्कृतिक विकास. आणि हे क्षेत्र जे आहे ते पायाभूत स्तरासाठी आम्ही निवडलेलं आहे. आणि यामध्ये मी म्हणजे प्रेझेंटेशनला चालू करण्याआधी मी सर्वांना एक गोष्ट नमूद करू इच्छिते की हे मी प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे, हे मी केलेलं आहे वर्गात. तर मुलांची क्रिएटिव्हिटी आणि कोरिओग्राफी किती उच्च दर्जाची असू शकते हा अनुभव मला इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी दिला. म्हणजे हे जे आत्ता इथं प्रेझेंटेशन आहे ते म्हणजे खरं अनुभवलेलं आहे मी. आणि वर्गामध्ये मुलांची, इयत्ता चौथीच्या मुलांची म्हणजे क्रिएटिव्हिटी आणि क्रिएटे सॉरी क्रिएटिव्हिटी आणि त्याची कोरिओग्राफी किती उच्च दर्जाची असते, माझ्यापेक्षा सुद्धा किती छान ते म्हणजे एखाद्या कवितेला ॲक्शन सांगू शकतात, म्हणजे मी सुद्धा थक्क झाले. आणि आपले माननीय विस्ताराधिकारी बाचे सर यांनी सुद्धा ते प्रत्यक्ष पाहिलं, त्यांना सुद्धा खूप कौतुक वाटलं की हे असं होऊ शकतं. आतापर्यंत आपणच मुलांना सगळं सांगत होतो, एखादी कविता शिकवताना त्याची चाल, त्याचे ॲक्शन, त्याचं सगळं, पण मी मुलांकडून शिकते. म्हणजे मुलं मला खूप काही शिकवतात आणि मला ते आवडतं. म्हणजे मी सुद्धा, मला सुद्धा आश्चर्य वाटलं की मुलं एवढे छान कोरिओग्राफी किंवा एवढे छान म्हणजे प्रत्येक आपण शिक्षक म्हणून एखादी कवितेचे वाक्य असेल तर ओळ असेल त्याला सोडून देतो, आपल्याला ॲक्शन जमणार नाही. पण माझ्या चौथीच्या मुलांनी अगदी शब्द ना शब्दाची इतकी सुंदर म्हणजे हे केलं की मला वाटलं की हे बॅच आता नक्की कोरिओग्राफी किंवा क्रिएटिव्हिटीमध्ये काहीतरी नक्की भविष्यात होणार. आणि बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्यानुसार मला माझे विद्यार्थी खूप छान असे आत्ता सुद्धा डोळ्यासमोर दिसत आहेत. तर मी चालू करते माझ्या प्रेझेंटेशनसाठी. तर विकास क्षेत्र आहे सौंदर्यदृष्टी आणि सांस्कृतिक विकास. तर माझ अभ्यासक्रमाची ध्येय आहेत आनंददायी मार्गाने कलेद्वारे व्यक्त होणे, त्यानंतर कलेच्या माध्यमातून आपल्या कल्पना आणि भावना व्यक्त करणे, सर्जनशीलता व्यक्त करणे, भावनिक बुद्धिमत्ता विकसित करणे आणि नृत्य, विविध हालचाली यांची निर्मिती करण्यासाठी स्वतःचा आवाज आणि शरीर यांचा शोध घेणे.
क्षमता आहे. बारा पॉईंट तीन. बालक कलेच्या माध्यमातून स्वतः बालक कलेच्या माध्यमातून स्वतःच्या कल्पना आणि भावना व्यक्त करण्यासाठी सर्जनशीलता व कल्पकतेने काम करतो.
दुसरी क्षमता आहे, विद्यार्थी संगीत उभी भूमिका निभ भूमिकाभिनय, नृत्य आणि विविध हालचाली निर्मिती निर्मिती करण्यासाठी स्वतःचा आवाज, शरीर, जागा, वस्तू यांचा शोध घेतात.
ध्येय आहे आनंददायी मार्गाने कलेद्वारे कविता व्यक्त होतात, सर्जनशीलता व्यक्त करतात, बुद्धिमत्ता विकसित करतात, कलात्मक गुणांना सकारात्मक प्रतिसाद देतात.
मूल्यांकनासाठी केलेली कृती उपक्रम. आनंददायी मार्गाने कलेद्वारे व्यक्त होतात, सृजनशीलता व्यक्त करतात, बुद्धिमत्ता विकसित करतात, कलात्मक गुणांना सकारात्मक प्रतिसाद देतात. शिक्षक कविता चालीत म्हणून दाखवतात, ऑडिओ क्लिप ऐकवतात. त्यावर आधारित कवितेवर आधारित काही प्रश्न आहे. सहा प्रश्न केलेले आहेत. ही कविता तुम्हाला आवडली का? दुसरा प्रश्न, या कवितेसाठी कृती सुचवा. तिसरा प्रश्न, झुळूक होऊन कोठे कोठे जाणार याची ठिकाणे यांची यादी करा. कविता चालीत हावभावयुक्त कृतीसहित म्हणून दाखवा. पाचवा प्रश्न, तुम्ही पक्षी होऊन कुठे कुठे जाणार ते सांगा. सहावा प्रश्न, तुम्हाला काय व्हावेसे वाटते? धन्यवाद.
क्षमता मूल्यांकन रुब्रिक काम कर काम कामगिरी स्तर, प्र जी जाणीव जागृती, प्रवाह, पर्वत, आकाश. जा प्रवाहामध्ये अध्ययन वृत्तीचे लक्ष नसते आणि शिक्षक सादर करीत असलेल्या कविता, गीतात तो रुची दाखवत नाही. पर्वतामध्ये शिक्षक सादर करीत असलेल्या कविता म्हणतो. आकाशामध्ये कवितांच्या चाली जाणून घेतो व कृतीमध्ये सक्रिय सहभाग घेतो.
नमस्कार सर. क्षमता आहे संवेदनशीलता. निसर्गातील घटकांची त्यांच्या भावनांची थोडीशी जाणीव आहे, पण संवेदनशीलता दाखवत नाही. निसर्गात पर पर्वत निसर्गातील घटकांची त्यांच्या भावनांची जाणीव करून दिल्यास त्यांच्या भावना समजू शकतो. आकाश निसर्गातील घटकाविषयी आवड, प्रेम व्यक्त करतो, त्यांच्याविषयी संवेदनशीलता दाखवतो. दुसरी क्षमता आहे सर्जनशीलता. प्रवाह आहे स्वतःला व्यक्त करण्यासाठी सर्जनशील पद्धती वापरण्यासाठी संकोच करतो. पर्वत स्वतःची मते, कृती सांगताना योग्य पद्धतीने व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. आणि आकाश आहे विद्यार्थी स्वतः निसंकोचपणे, निडरपणे सृजनशीलता व्यक्त करतो. धन्यवाद.
तर ह्यामध्ये ज्या क्षमता होत्या जाणीव जागृती, संवेदनशीलता आणि सर्जनशीलता, त्यासाठी प्रवाहामध्ये जो विद्यार्थी येईल त्यासाठी मी विधान केलेलं होतं, म्हणजे ते मानक असेल. पर्वतासाठी तीन मानकं मी तयार केली आणि आकाशासाठी तर माझे बरेच विद्यार्थी आकाश या मानकामध्ये आहेत. कारण मी कोणत्याही एका विद्यार्थ्याला ह्यामध्ये नाही, सर्वांना एक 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 कृती सुचवण्यासाठी सांगितली प्रत्येक ओळीसाठी. आणि माझी कविता होती वाटते सानुली मंद झुळुकणी व्हावे. मी यूट्यूबवर खूप सर्च केलं सर, ह्या म्हणजे ॲक्शन आहे का कोणत्या शाळेचा व्हिडिओ, पण मला तो कुठंच भेटला नाही. पण माझ्या विद्यार्थ्यांनी, आणि मी आज जवळजवळ वीस बावीस वर्ष झालं सर्व्हिसमध्ये आहे, तर ही कविता मी टाळत होते, कारण एक तर ही चाल तेवढीशी म्हणजे आवडण्यासारखी नाही किंवा ह्याचे ॲक्शन पण नाही, थोडं निराशमय म्हणजे होती ही कविता. परंतु माझ्या विद्यार्थ्यांनी ह्याला आनंदमय केलं. म्हणजे मला सुद्धा जोपर्यंत मी शिक्षक आहे.